kopargaon नगर परिषदेने 1.75 कोटी रुपये खर्च करून आठवडे बाजारासाठी बाजारओटे बांधले. मात्र सध्या ते बाजारओटे तळीरामांचा अड्डा बनला असल्याने स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रारी करून सुद्धा कोणीच लक्ष देत नसल्याने नागरिकांच्या व्यथा शासनापर्यंत पोहोचाव्या यासाठी शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी दारू गांजा समोर ठेवून जुगार खेळत जोरजोरात आरडाओरड करत प्रतिकात्मक आंदोलन केले आहे. सार्वजनिक ठिकाणी दारू पिणे आणि जुगार खेळणे यावर कारवाई करण्यात प्रशासन अपयशी ठरत असल्याचा आरोप करत रविवारी सामाजिक कार्यकर्ते अनिल गायकवाड, भरत मोरे, योगेश गंगवाल व त्यांच्या सहकाऱ्यांनी अनोख्या पद्धतीने आंदोलन करत शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. शासनाची इतकी मोठी मालमत्ता आज तळीरामांचा अड्डा बनल्याने नगर परिषदेने तेथे ओपन बिअर बार सुरू करावे असा उपरोधिक सल्ला भरत मोरे यांनी दिलाय.
आज प्रेक्षक जे बघत असतील, आज प्रतिकात्मक आम्ही जे आंदोलन करतोय kopargaon शहरातील मध्यवर्ती ठिकाणी 1916 सर्वे नंबरमध्ये जुना कचरा डेपो, त्यानंतर आता मागच्या पंचवार्षिकमध्ये वाढणे साहेब नगराध्यक्ष होते, त्यांच्या काळात झालेले भाजी मंडईचे हे ओटे. आज सत्य परिस्थिती आम्ही या ठिकाणी वास्तविकता दाखवण्याचा प्रयत्न केलाय. खऱ्या अर्थानं हा गांजा नाहीये, हा वाळलेला पाला आहे, सिगारेटच्या रिकामे पाकिट आहेत, हा वाळलेला पाला आहे. पण प्रतिकात्मक लोकांना कळलं पाहिजे पूर्ण kopargaon शहराला. त्या दिवशी मी जनता दरबारमध्ये kopargaon शहराचे लाडके आमदार आशुतोष दादा काळे यांच्या समोर मी काल त्या दिवशी प्रश्न मांडला. त्या ठिकाणी मुख्याधिकारी साहेब सुद्धा उपस्थित होते. 1.75 कोटी रुपये खर्च करून लोकांच्या टॅक्समधून हा सगळा भाजी मंडईचा सगळा विस्तार केला, एवढे मोठे ओटे बांधलेत. आज परिस्थिती आम्ही सगळी दाखवली. या ठिकाणी नशा पाणी चालतो, गांजा ओढला जातो. आम्ही मोठ्या मोठ्याने हसण्याचा प्रयत्न करून आपल्याला दाखवलं. अक्षरशः याच्यापेक्षा 4 पटीनं या ठिकाणी धिंगाणा होतो. अनैतिक अनैसर्गिक संबंध या ठिकाणी होतात. या प्रभागातील महिलांनी असतील, पुरुष असतील, लहान मुलं असतील, वृद्ध असतील, हा त्रास गेल्या बऱ्याच वर्षापासून सहन करतायत. अजून आम्ही किती दिवस सहन करायचं? या ठिकाणी छोटंसं खोपटं दिसतंय. मी 7 ते 8 दिवसांनी या ठिकाणी आलो. त्या खोपट्यामध्ये एक म्हातारा माणूस तो सर्रास गांजा विकतो, माझा आरोप आहे. आता जरी ते खोपटं चेक केलं गांजाच्या पुढे सापडतील, ओरिजिनल सापडतील. अशा अशा असा वाळलेला हा डुप्लिकेट पाला सापडणार नाही. नगर परिषदेचा वॉचमन या ठिकाणी ठेवला आहे, तो त्याला आश्रय देतोय, तो त्याला सहकार्य करतोय. त्या दिवशी आरोग्य विभागाचे एक अधिकारी आरणे साहेबांसमोर मी सांगितलं, आरणे साहेब मी बघतो, कुठल्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही. अजूनही या ठिकाणी गांजा ओढला जातो, अनैतिक संबंध चालतात. मी आमदार साहेबांसमोर सांगितलं, गांजा ओढून या ठिकाणी सकाळी जर आपण चेक केलं, वापरलेले निरोध सुद्धा सापडतात. हे आमच्या प्रभागातील वृद्ध आलेत, अण्णा आयरे, यांनी सुद्धा गेले वारंवार कंप्लेंट केली. त्यांचा चिरंजीव वकील आहे, त्यांनी सुद्धा कोर्टामध्ये सांगितलं, निवेदन दिलं कोर्टामध्ये, तहसीलला निवेदन दिलं, पोलीस स्टेशनला निवेदन दिलं, नगरपालिकेला निवेदन दिलं. फक्त आमच्या तोंडाला पानं पुसली जातात, आमची चेष्टा केली जाते. रोज या ठिकाणी नशा पाणी करणारे येतात.
भाऊ, आता पोलीस प्रशासन किंवा नगर परिषद प्रशासन यांच्याकडे काय तुमची मागणी राहील?
नगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन शंड झालेले आहेत. किती वेळा मागणी करायची आम्ही? मागणी करून करून थकलो आम्ही. फक्त साहेबांना सांगतो आणि पेट्रोलिंगला येतात, सायरन लावून येतात. कसं काय या ठिकाणी चोर थांबतील, नशा पाणी करणारे थांबतील? पण पुन्हा आमची एकदा माझी नागरिकांच्या वतीनं, संपूर्ण कोपरगाव शहरातील सुशिक्षित नागरिकांच्या वतीनं, सप्तर्षी मळ्यातील सर्व नागरिकांच्या वतीनं मी पुन्हा एकदा मागणी करतो, साहेब या ठिकाणी मुख्याधिकारी साहेब नगरपालिकेचे या ठिकाणी दर सोमवारचा बाजार इतर ठिकाणी भरण्यापेक्षा याच ठिकाणी भरला गेला पाहिजे. लोकांच्या टॅक्समधून बांधले गेलेले हा खर्च विनाकारण गेला नाही पाहिजे. आणि पोलीस स्टेशनला साहेब सांगतो, साहेब आपण रोज पेट्रोलिंग करा, सकाळ दुपार संध्याकाळ रात्रीच्या 12 वाजेपर्यंत पेट्रोलिंग झाली पाहिजे. किंवा खास करून एक पोलीस अधिकारी या ठिकाणी कायमचाच नेमला गेला पाहिजे, कारण या ठिकाणी अनुचित प्रकार घडतात आणि या ठिकाणी कोपरगाव दिवशी एक दिवशी खूप मोठं संकटातील त्याची खऱ्या अर्थानं बीजारोपण याच ठिकाणी होतील आणि होत आहेत. किमान आम्ही आज जे प्रतिकात्मक आंदोलन करतोय हे जर तुम्ही रोखू शकत नसाल ना, तर किमान तुम्ही महसूल वाढण्यासाठी ओपन बिअर बार खुला करा ना. कोपरगाव नगर परिषदेचा महसूल वाढेल, तुमच्या बी टक्केवारीमध्ये फायदा होईल, वाढ होईल, अशी आमची मागणी आहे या ठिकाणी.
नेमकं का?
याचं कारण असं आहे का कोपरगाव नगरपालिकेने हे बाजार ओट्टे हे काय बाजार करता नाही. हे जे आता तुम्हाला दाखवलं ना आम्ही, गांजा, दारू, अजून पत्ते, अजून इतर पण आहे त्याच्यामध्ये, मी ते बोलत नाही त्या गोष्टीवर काही. असा प्रकार हे वट्टे बांधून ठेवले त्याच्याकरता, खास खास त्याच्याकरता हे बांधून ठेवलेले आहे. इथं गांजा पिण्यासाठी, अजून रंडीबाजीसाठी, दारू पिण्यासाठी, पत्ते खेळण्यासाठी नगरपालिकेने हे एक सुविधा उपलब्ध करून दिलेली. आणि इथं हे बाहेरून आहे ना, हे जे चोऱ्या माऱ्या करून येतात ना, ते इथं लपतात. हे इथं, हे बघ, इथं जागा आहे त्यांना लपायला. हे सगळं त्या चोरट्या मारट्यांना. कोपरगाव शहरामध्ये सध्या आहे ना चोरांचं इतकं धुमाकूळ वाढलेलं आहे. हे गांजा पिऊन घेणे, चोऱ्या करणे, पैसे नाही राहिले का मग ते चोऱ्या करीता. आता काल रात्री या आप्पांच्या तिकडे येवला रोडला चोर आलेले होते, चोर. आणि ते गांजा बिंजा पिऊन आहे ना ते लोक सराट चोऱ्या करून राहिले. आणि हे नगरपालिकेने ना हे वट्टे खास त्याच्याकरता बांधून दिलेले हे वट्टे. आणि जर नगरपालिकेने दखल जर नाही घेतली तर मग याच्या पुढचं जे आंदोलन, हे आंदोलन केलं, पण याच्या पुढचे जे आंदोलन आहे तर हातामध्ये माझ्या ना हातोडा राहील, एक शेड राहणार नाही, एक शेड आणि एक काहीच राहणार नाही इथं, अख्खा तोडून टाकीन. मी आत्ताच तुम्हाला इथं वॉर्निंग देतोय नगरपालिकेला. आणि जर नगरपालिकेला माझ्यावर काय कारवाई करायची तर खुशाल करावं त्यांनी. मी त्यांच्या कारवाईला काही घाबरत नाही आणि खात नाही. अशा लय कारवाई पाहतो मी. आणि यांना फक्त आहे ना यांचं पडलेले आहे. आणि आता हे पण सांगतो, यांचे ज्या कॅबिनमध्ये AC लावले ना, हे जेवढे जेवढे आधी पहिले यांची AC काढा, एसी काढा यांची. अहो, गोरगरीब माणूस बिचारा येतो, तो बाहेर थांबतो, हा? आणि हे एसी मध्ये राहतात टगे. पहिले हे यांचे एसी सगळे काढ, सगळेच असं कोणत्याही शासकीय कार्यालयातले एसी काढून टाका पहिले. जर ते जर नाही काढले तर ते हातोडा मी आणि ते एसी मीन भर.
मी मुकुंद ओंकार अहिरे, निवृत्त अधीक्षक, सप्तशमयात राहतो, बरेच दिवसापासून राहतोय. इथे जे म्युन्सिपाल्टीने बाजारवट्टे बांधलेले आहेत ते फक्त दारू पिणाऱ्यांसाठी म्युन्सिपाल्टीने ही मस्त आणि खास सोय केलेली आहे. त्याच्या पाठीमागे म्युन्सिपाल्टीने हा विचार केला नाही की इथल्या नागरिकांना काय त्रास होईल. याच्यापासून नागरिकांना इथे जे माया बहिणी राहतात, ज्या मावल्या राहतात, त्यांना काय त्रास होईल याचा म्युन्सिपाल्टीने कधी विचार केला नाही. नव्हे, म्युन्सिपाल्टीने नाही नाही पोलीस प्रशासन सुद्धा याकडे काही कुठल्याही प्रकारचं लक्ष द्यायला तयार होत नाही आहे. आणि आमच्या भरत भाऊंनी ज्या व्यथा मांडलेल्या आहेत त्या अगदी तंतोतंत खऱ्या आहेत, त्यांच्याशी मी सहमत आहे, एवढंच बोलतो मी.
आज ह्या बाजारतळ नवीन वट्ट्याच्या तिथं जे आंदोलन करण्यात येत आहे प्रतिकात्मक, आत्ताच आमचे अनिल भाऊ गायकवाड आणि भरत भाऊ मोरे यांनी सर्व कहाणी सांगितलीच आहे. मी आता फक्त एवढं सांगू इच्छितो, नगरपालिकेने जे 1.5 ते 1.75 कोटी रुपये खर्च करून आणि या गर्दुल्यांसाठी किंवा जे गांजा दारू पिणाऱ्यांसाठी जी एवढी प्रशस्त व्यवस्था केली त्याबद्दल मी प्रथमतः नगरपालिकेच्या कोपरगावकरांच्या वतीने खूप खूप अभिनंदन, आभार मानतो. आणि इथं थोडीच कमी राहिलेली, ती जर पुरी केली तर अजून त्यांची चांगली व्यवस्था होईल. इथं 2-4 बाकडे जर टाकले तर निदान त्यांना आरामात बसून ते दारू बिरू पिता येईल.